आपण बनवणार आहे व्हेज पुलाव. तर व्हेज पुलावसाठी आपण हे एवढे साहित्य घेतलेले आहेत. आपण साध्या चावलांची म्हणजे पुलाव बनवणार आहे, बासमती तांदळांचा पुलाव नाही बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपण काय काय भाज्या घेतल्यात ते बघून घेऊया. इथं घेतल्यात मी वाटाणे, ओले वाटाणे. इथं घेतले मी गाजर, फरसबी, फ्लावर आणि ही आपल्याला नंतर वरतून टाकण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इथं घेतलेला आहे मी काश्मीरी मसाला एक चम्मच, एक चम्मच धनाजिरा पावडर, पाऊण चम्मच आगरी मसाला, अर्धा चम्मच हल्दी, चवीनुसार मीठ. आणि इथे घेतले मी खडा गरम मसाला, हा आहे तेजपत्ता, ही मोठी इलायची, दालचिनी, लवंग, काळा मिरी आणि छोटी इलायची आणि हे चक्री फूल. आणि हे घेतलेत आपण तांदूळ आणि आपण वापरणार आहे सुहानाचा बिर्याणी मसाला. आणि हा आपण वाटण करून घेतलेला आहे, तुम्हाला सांगितले मी, दाखवले कशा कशाचं वाटण आहे, तरी परत एकदा सांगते. हा आपला कांदा, टॅमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याचं आपण वाटण करून घेतलेलं आहे. तर चला बघूया आपण का याची प्रोसेस कशी आहे. तर मी इथं तेल गरम करायला ठेवले, आपलं तेल पण मस्त गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी पहिल्यांदा खडा गरम मसाला टाकते. तर आता मी खडा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. गॅस स्लो आहे आणि लगेच मी आता याच्यामध्ये हा सर्व मसाला टाकून घेते. तर बघा आपण सगळा मसाला जो वाटण आहे, पेस्ट ती सगळी टाकलेली आहे. आणि ही आता आपली पटकन शिजासाठी मी टाकते मीठ. तर आता मीठ टाकून मी मस्त मिक्स करते. आणि आता गॅस मीडियम करते मी. गॅस मीडियम करून ग्रेव्ही जरा शिजवून घेते. तर आता ही जी सगळी भाजी आहे ती सगळी भाजी आपण मस्त एकत्र करू आणि स्वच्छ धुवून घेऊ दोन ते तीन पाण्यात. तर चला मी धुवल्यानंतर तुम्हाला दाखवते. आपली ग्रेव्ही पण शिजते मस्त. आता मी गॅस फास्ट करते जरा. आणि इथं आपली बघू शकता मी भाजी पण मस्त स्वच्छ धुवून घेतले. आता अजून आपण एखाद मिनटं ही ग्रेव्ही शिजवून देऊ आणि मग याच्यामध्ये लगेच आपण जे मसाले काढलेले आहेत ते मसाले आपण टाकून घेणार आहे. तर आता मी लगेच याच्यामध्ये मसाले टाकून घेते.
तर चला आता हे मसाले मिक्स करून घेऊ. बघू शकता आपले मसाले मस्त मिक्स झालेले आहेत. आता याला अर्धा मिनटं आपण शिजवून देऊ आणि मग लगेच याच्यामध्ये आपण भाजी टाकून घेऊ. फास्ट गॅस करते आणि मसाला जरा शिजवून घेते, म्हणजे आपल्या मसाल्यांचा वास काही येणार नाही. एकदम झटपट पुलाव आहे, पटकन होणारा, कमी वेळात. तर आता मी याच्यामध्ये भाजी टाकून घेते. तर आता सर्व भाजी टाकते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा मी सगळी भाजी टाकून घेतलेली आहे आणि आता मी मस्त मिक्स करून घेते. तर आता बघू शकता आपली भाजी पण मस्त मिक्स करून झालेली आहे. याच्यात मी आता थोडंसं पाणी टाकते आणि मग याच्यात दोन ते तीन शिट्ट्या काढून घेते. बघा याच्यात मी गरम पाणी टाकले, गरम पाणी केलेलं आहे मी. आता परत मी मिक्स करते आणि दोन ते तीन शिट्ट्या मी घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे आपले तांदूळ आहेत, आता हे आपले तांदूळ आहेत ते पण मी मस्त तीन पाण्यामध्ये धुवून घेते. तर चला धुवल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. आपण आता चावल पण मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तीन पाण्यामध्ये आणि इथं आपली भाजी पण शिजून झालेली आहे, बघू शकता व्यवस्थित आपली भाजी शिजलेली आहे. आता मी याच्यामध्ये तांदूळ टाकून घेते. आता मी तांदूळ टाकून घेतल्यात आणि आता मस्त मिक्स करून घेते. पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आपला मस्त मिक्स करून झालेला आहे. आता याच्यात मी गरम पाणी टाकते. आता मी एवढा गरम पाणी टाकलेला आहे. याच्यात मी टाकते कोथिंबीर, मस्त बारीक कापून घेतलेली आहे. आणि आता आपण तांदूळ टाकलेत त्याच्याबरोबर मी एवढा एवढा मीठ टाकणार आहे. थोडासा मीठ टाकते तांदळांच्या बरोबर आणि हा टाकणार आहे मी गरम मसाला. तर चला मस्त मिक्स करून घेते आणि परत याच्या मी दोन शिट्ट्या काढून घेते.
चला तर आता मी गॅस मीडियम करते आणि कुकरचं झाकण लावते आणि दोन शिट्ट्या घेते. बघा आपलं पुलाव मस्त रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही मस्त. आता याला मी नंतरला मिक्स करते आणि मग आपली रेसिपी आता तयार झालेली आहे व्हेज पुलाव. झटपट कुकरमध्ये होणारा, वीस ते पंचवीस मिनिटामध्येच होते मस्त पटापट आणि एकदम टेस्टी लागते मस्त. तर चला आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तर आता मी पुलाव आपला मिक्स केलेला आहे, बघू शकता तुम्ही कुकरमध्ये तरी आपला पुलाव किती सुटसुटीत झालेला आहे, मस्त झाले एकदम, टेस्ट पण मस्त लागते. मी थोडंसं बघितलं खाऊन आणि मस्त सुटसुटीत झाले कुकरमध्ये असून पण, आणि वास पण मस्त येते. तर चला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. आपली रेसिपी तयार.